नवरगाव यात्रेत शंकरपटाचा शुभारंभ होणार पाच मार्चला. सरपंच अरविंद ठाकरे यांच्या हस्ते होणार भव्य शंकरपटाचे उद्घाटन. शंकरपट हा महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतींची ओळख दर्शवतो. शंकरपट हा बळीराजाचा शेतकरी कास्तकार बांधवांचा जिव्हाळ्याचा खेळ आहे, हे सर्वांनाच ज्ञात आहे. डिजिटल माध्यमांमुळे गावातल्या यात्रा ओसाड झाल्या. लोकांनी या डिजिटल प्रगतीमुळे या यात्रांकडे पाठ फिरवली. या यात्रा नव्या दमाने व उत्साहाने कशा उभ्या राहतील व ह्या यात्रेला लोकांचा प्रतिसाद कसा मिळेल याचा विचार करून नवीन संकल्पना घेऊन कुंभ्यातील दानशूर व्यक्तिमत्व तसेच सरपंच अरविंद ठाकरे यांनी पुढाकार घेऊन गेल्या दोन वर्षांपासून नवरगाव यात्रेमध्ये शंकरपट सुरू केला व लोकांची मोठ्या संख्येत उपस्थिती या यात्रेला लाभली व या यात्रेकडे महाराष्ट्रातील लोक आकर्षित होऊ लागली, हे विशेष. यात्रेतील शंकरपट, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रबोधनात्मक कार्यक्रम, प्रदर्शनी, विविध स्टॉल, विविध दुकाने, पूजेतील सामग्री, सर्कस टॉकीज व यात्रेला राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती या भूमीला बलाढ्य करते. या माध्यमातून रोजगार निर्मिती व शेतकऱ्यांच्या अडचणीत मदत करते. या उद्देशाने अरविंद ठाकरे दरवर्षी या यात्रेसाठी प्रयत्नशील असतात व दूरवरून भाविक या यात्रेत स्वयंपाक घेऊन येतात व तुळशी माय व श्रीकृष्णाचे दर्शन घेतात. या जागृत देवस्थानाकडे या माध्यमातून अनेक लोक मोठ्या श्रद्धेने नवरगाव येथे दाखल होतात. मंगळवार दिनांक चार मार्च रोज मंगळवारला दुपारी अकरा वाजता हरिभक्त परायण सौ सुवर्णाताई प्रकाश पिंपळकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम तसेच दुपारी एक वाजता गोपालकाला संपन्न होणार आहे. दुसऱ्या दिवशी दिनांक पाच मार्चला भव्य शंकरपटाचे उद्घाटन होणार असून पाच, सहा व सात मार्चपर्यंत तीन दिवसीय हा शंकरपट या यात्रेचे प्रमुख आकर्षण राहणार आहे. या शंकरपटाचे उद्घाटन दानशूर व्यक्तिमत्व कुंभ्याचे सरपंच अरविंद ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्ष म्हणून पणन महासंघ महाराष्ट्र मुंबईचे संचालक संजय खाडे तर स्वागताध्यक्ष वणी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार हे राहणार आहेत. या शंकरपटात अनेक दिग्गज हजर राहणार असल्याचं आयोजन समितीकडून सांगण्यात आलंय. कार्यक्रमस्थळी आरोग्याची देखील सोय करण्यात आली आहे. त्याकरिता सरपंच अरविंद ठाकरे यांची त्यांनी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली आहे. यावर्षीचा शंकरपट नियोजनबद्ध रंगणार आहे. या शंकरपटाच्या नियोजनात शामराव उमरे, अजय ठावरी, आकाश रोगे, हरी गायकवाड, सागर कोटरंगे, निखिल बामणे, अमित गोहकार, हनुमान गायकवाड, सिद्धार्थ निहारे, सागर बदखल, विजय सोमलकार, वेदांत उमरे, हर्ष चवले, राजू ठक, देवीदास काळे, नरेंद्र ढुमणे, राम ढुमणे, मंगेश चवले, अविनाश चवले, राहुल आंबाडे, राहेल ठेंगणे, अक्षय ठावरी यांचे मोलाचे सहकार्य लाभणार आहे.
आयोजित कार्यक्रमाचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. आयोजनाकरिता कमिटीचे अध्यक्ष रमेश गावत्रे, उपाध्यक्ष आनंद वाळके, सचिव विलास नक्षणे, विश्वस्त अरुण नक्षणे, अफजल खान पठाण, गणेश नेताम, नानाजी डाखरे, अरुण बोधाने, संजय मोन परिश्रम घेत आहेत. WANI NEWS EXPRESS bureau report.